shravan महिन्याला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते. शंकराच्या कोणत्याही मंदिरात पूजा करताना आधी नंदीचं पूजन केलं जातं आणि नंतर महादेवाचं. पण आपल्या महाराष्ट्रात कोपेश्वर असं एकमेव प्राचीन मंदिर आहे जिथे नंदीच नाही. त्यामुळे जाणून घेऊ कोपेश्वर मंदिराविषयीची आख्यायिका. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथे कृष्णा नदीच्या काठावर महादेवाचं एक प्राचीन शिलाहार शिल्पस्थापत्य शैलीचं दगडी मंदिर आहे. शिल्पकलेचं उत्तम उदाहरण म्हणजे कोपेश्वर मंदिर. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण या वास्तूवर कोरीव कमानी आहे. तुम्ही जेव्हा मंदिराला प्रदक्षिणा घालता तेव्हा पूर्ण मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे 5-6 फूट उंचीवर आहे. मंदिराबाहेर 48 खांबावर तोललेला एक मंडप आहे. या मंडपाला पूर्ण छत नाही. असं म्हणतात या मंडपाचा वापर यज्ञ कार्यासाठी व्हायचा, त्यामुळे होम हवनाचा धूर बाहेर जाण्यासाठी ती जागा आहे. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूंनी हत्ती कोरलेत. उत्तम आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूस मात्र एक नंदी वजा आकृती दिसते. सभामंडपाच्या दक्षिण दरवाजाबाहेर एक पुरातन शिलालेख आहे. ऊन पावसाचा मारा खात हा शिलालेख अजूनही शिल्लक आहे. पण या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे एकमेव मंदिर आहे जिथे नंदीच नाही. त्यामुळे त्यामागची आख्यायिका काय जाणून घेऊ.
माझं नाव दीपक पोद्दार आहे आणि आम्ही ह्या मंदिराच्या परिसरामध्ये आमची दुसरी ती तिसरी पिढी राहते. तर ह्या मंदिराचं विशेष असं एक ऐतिहासिक एक आख्यायिका आहे. तर ह्या मंदिराला कोपेश्वर हे नाव कशामुळे पडलं हे तुम्हाला सांगतो. तर इथून एक 12 ते 15 किलोमीटर अंतरापर्यंत येडूर म्हणून गाव आहे आणि येडूर या ठिकाणी दक्ष प्रजापतीनं पुत्रकामेष्टीचा यज्ञाचा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि महादेवाचा आणि जी दक्ष प्रजापतीची जी मुलगी आहे सती, तर त्यांचं जे दोघांचं लग्न झालेलं असतं ते दक्ष प्रजापतीच्या विरोधात जाऊन ते लग्न केलेलं असतं. मग त्यावेळी काय होतं, त्या महादेवाला आणि सतीला हे बोलवलं नसतं, कारण का दक्ष प्रजापतीला हा महादेव अजिबात आवडत नसतो. मग ते महादेवाला आणि सतीला कळतं, ते कुणाकडनं कळतं, नारद मुनीकडनं कळतं की त्या येडूर या ठिकाणी पुत्रकामेष्टीचा यज्ञाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
मग ती सती महादेवाकडे हट जाते की ती मी कार्यक्रमाला जाते म्हणून. मग महादेव म्हणतात की तू तिथे जाऊ नको, तुझा तिथं अपमान होईल आणि ते तुला सहन होणार नाही. मग तरी पण ती जाते आणि जाताना तिथून ती नंदी घेऊन गेलेली आहे, म्हणून ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी नाही आहे. पण नंदी घेऊन गेल्यानंतर ना ते यज्ञ मंडपामध्ये गेल्यानंतर यज्ञ मंडपामध्ये जाते आणि तिथे गेल्यानंतर तिचा अपमान करतात सगळे आणि ते अपमान झालेलं तिला सहन होत नाही आणि ती लगेच यज्ञात आहुती देते, म्हणजे सती जाते. आणि त्याच वेळी लगेच महादेवाला कळते की असं असं ती आहुती गेलेली आहे. तर ती महादेवाला ते सहन होत नाही आणि त्यांचा राग अनावर होतो आणि ते कोपतात, म्हणून त्यांचं नाव कोपेश्वर असं नाव पडलेलं.
आता हे सुंदर आणि भव्य दिव्य मंदिर बघून तुम्हाला सुद्धा या मंदिराला भेट द्यायची इच्छा झाली असेल तर मग कसं जायचं, यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग कोल्हापूरला जाऊन जयसिंगपूर, नरसिंहवाडी, आकिवाट, त्यानंतर सैनिक टाकळी मार्गे राजापूर आणि खिद्रापूर. दुसरा मार्ग आहे कोल्हापूरवरून इचलकरंजी, त्यानंतर अब्दुललाट, त्यानंतर 5 मैल, तिथून पुढे घोसरवाड, त्यानंतर दत्तवाड आणि सैनिक टाकळी मार्गे थेट खिद्रापूर. त्यामुळे श्रावण महिन्यात शंकराच्या मंदिराला भेट द्यायचं असेल तर या कोपेश्वर मंदिराला नक्की जाऊन या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून जरूर कळवा.